चूक नसताना मिळालेल्या शिक्षेतून स्वतःला कसे सावरावे? आपल्या आयुष्यात असे काही क्षण येतात जे मनावर कायमचे ओरखडे सोडून जातात. त्यापैकीच एक अत्यंत क्लेशदायक अनुभव म्हणजे चूक नसताना शिक्षा मिळणे. ही शिक्षा शारीरिक असो वा मानसिक, ती आपल्या अस्तित्वाच्या मुळावर घाव घालते. मग ती लहानपणी पालकांकडून किंवा शिक्षकांकडून झालेली एखादी मारहाण असो, कार्यालयात सहकार्याच्या चुकीमुळे वरिष्ठांकडून मिळालेला ओरडा असो किंवा कायद्याच्या कचाट्यात न केलेल्या गुन्ह्यासाठी अडकणे असो, अशा घटना व्यक्तीच्या मानसिक आरोग्यावर खोलवर आणि दीर्घकाळ परिणाम करतात. या अन्यायाच्या भावनेतून येणारी हतबलता, राग, दुःख आणि विश्वासघात या भावना माणसाला आतून पोखरून काढतात. अशा परिस्थितीतून स्वतःला सावरणे हे एक मोठे आव्हान असते. केवळ विसरून जा किंवा सोडून दे असे म्हणून भागत नाही. यासाठी एका विचारपूर्वक आणि मानसिकशास्त्रीयदृष्ट्या योग्य मार्गाचा अवलंब करणे आवश्यक असते. हा लेख याच मार्गावर प्रकाश टाकेल आणि तुम्हाला या क्लेशदायक अनुभवातून बाहेर पडण्यासाठी वैज्ञानिक संशोधनावर आधारित मदत करेल. शिक्षेचा मानसिक आघात काय आणि का होतो? जेव्हा आपली काहीही चूक नसते तेव्हा मिळालेली शिक्षा ही केवळ एक शिक्षा राहत नाही, तर तो आपल्या मूल्यांवर, आपल्या प्रामाणिकपणावर आणि जगाकडे पाहण्याच्या आपल्या दृष्टिकोनावर केलेला हल्ला असतो. मानसशास्त्रानुसार याचे अनेक गंभीर परिणाम होतात. बौद्धिक विसंगती, कॉग्निटिव्ह डिसोनन्स. आपल्या मनात आपल्याबद्दल एक प्रतिमा असते, मी एक चांगला आणि प्रामाणिक व्यक्ती आहे. जेव्हा आपल्याला विनाकारण शिक्षा होते तेव्हा ही प्रतिमा आणि बाहेरील वास्तव म्हणजे शिक्षा यात एक मोठी दरी निर्माण होते. मी चांगला आहे पण तरीही मला शिक्षा झाली, हा विरोधाभास मनाला प्रचंड अस्वस्थ करतो. ही बौद्धिक विसंगती कमी करण्यासाठी मन एकतर स्वतःला दोष देऊ लागते, म्हणजे माझ्याच वागण्यात काहीतरी चुकले असेल, किंवा जगाबद्दल एक नकारात्मक दृष्टिकोन बनवते, म्हणजे हे जग अन्यायकारक आहे. शिकलेली असहाय्यता, लर्न्ड हेल्पलेसनेस. मानसशास्त्रज्ञ मार्टिन सेलिगमॅन यांनी मांडलेल्या या सिद्धांतानुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीला वारंवार अशा परिस्थितीतून जावे लागते जिथे त्याच्या कृतीचा परिणामावर काहीही फरक पडत नाही, तेव्हा तो प्रयत्न करणेच सोडून देतो. चूक नसताना शिक्षा मिळणे हे याचेच एक उदाहरण आहे. मी कितीही प्रामाणिक वागलो तरी माझ्या नशिबी अन्यायच आहे, ही भावना मनात घर करते आणि व्यक्ती हतबल होऊन परिस्थितीपुढे शरणागती पत्कारते. यातून पुढे जाऊन नैराश्य म्हणजे डिप्रेशन येऊ शकते. विश्वासाचा अभाव, इरोजन ऑफ ट्रस्ट. ज्या व्यक्तीने किंवा संस्थेने, उदाहरणार्थ कुटुंब, शाळा, न्यायव्यवस्था यांनी आपल्याला शिक्षा दिली, त्यांच्यावरील विश्वास पूर्णपणे उडून जातो. हा अविश्वास केवळ त्या एका व्यक्तीपुरता मर्यादित न राहता तो इतर सर्व नातेसंबंधांवर आणि सामाजिक संस्थांवर पसरू शकतो. व्यक्ती इतरांवर सहज विश्वास ठेवण्यास कचरते आणि सामाजिकदृष्ट्या अलिप्त होऊ लागते.
राग, द्वेष आणि सुडाची भावना, अँगर, रिझेंटमेंट अँड वेंजन्स. अन्याय झाल्याची तीव्र भावना मनात राग आणि द्वेष निर्माण करते. ज्या व्यक्तीमुळे हे घडले त्या व्यक्तीबद्दल मनात सुडाची भावना बळावते. या भावनांवर वेळीच नियंत्रण मिळवले नाही तर त्या व्यक्तीच्या मानसिक शांततेचा भंग होतो आणि आयुष्यभर त्या व्यक्तीला त्रासात जगावे लागते. ओळखीचे संकट, आयडेंटिटी क्रायसिस. वारंवार होणाऱ्या अन्यायामुळे व्यक्ती स्वतःच्या ओळखीबद्दलच साशंक होऊ लागते. मी कोण आहे? माझी मुले योग्य आहेत का? माझ्यासोबतच असे का होते? यांसारखे प्रश्न मनात गोंधळ निर्माण करतात आणि आत्मविश्वासाला तडा जातो. सावरण्याची प्रक्रिया. स्वतःला पुन्हा कसे उभारावे? या मानसिक आघातातून बाहेर पडणे ही एक प्रक्रिया आहे, कोणतीही जादूची कांडी नाही. या प्रक्रियेला वेळ लागतो आणि त्यासाठी संयम आणि योग्य दिशा गरजेची असते. खाली दिलेले टप्पे मानसिक शास्त्रीय उपचारांवर आणि संशोधनावर आधारित आहेत, जे तुम्हाला या प्रवासात मदत करतील. टप्पा 1. भावनांना स्वीकारा आणि वाट मोकळी करून द्या. सर्वात पहिली आणि महत्त्वाची पायरी म्हणजे आपल्या भावनांना दाबून न टाकणे. राग, दुःख, हतबलता, निराशा या सर्व भावना नैसर्गिक आहेत. मी इतका कमजोर नाही, मला रडायला नको किंवा राग करणे चुकीचे आहे असे म्हणून भावनांना दपडल्यास त्या अधिक उग्र रूप धारण करून नंतर बाहेर येतात. काय करावे? भावनांना नाव द्या. स्वतःला विचारा की मला नक्की काय वाटत आहे? राग, दुःख, भीती की विश्वासघात? भावना ओळखल्याने त्या अधिक सुसह्य होतात. सुरक्षित जागा शोधा. एखाद्या विश्वासू मित्राजवळ, कुटुंबातील सदस्याजवळ किंवा समुपदेशकाजवळ आपल्या भावना व्यक्त करा. बोलल्याने मनावरचा भार हलका होतो. लिहिण्याचा वापर करा, जर्नलिंग. जर कोणाशी बोलणे शक्य नसेल तर आपल्या भावना एका वहीत लिहून काढा. काय झाले, कसे झाले आणि तुम्हाला काय वाटले हे सर्व लिहा. लिहिण्याच्या प्रक्रियेमुळे विचारांना एक दिशा मिळते आणि भावनांचा निचरा होतो. टप्पा 2. घटनेपासून स्वतःला वेगळे करा. अन्यायकारक शिक्षेचा सर्वात मोठा धोका हा असतो की आपण त्या घटनेला आपली ओळख बनवून घेतो. मी तो ज्याच्यावर अन्याय झाला ही ओळख तुम्हाला पीडितेच्या भूमिकेत अडकवून ठेवते. काय करावे? विचारांना आव्हान द्या. जेव्हा मनात विचार येईल की मी एक अयशस्वी व्यक्ती आहे, तेव्हा त्याला आव्हान द्या. स्वतःला आठवण करून द्या की माझ्यासोबत एक वाईट घटना घडली आहे, पण ती घटना म्हणजे मी नाही. आपले चगंती गुण आठवा. आपल्या चांगल्या गुणांची, यशाची आणि प्रामाणिकपणाच्या प्रसंगाची एक यादी बनवा. हे तुम्हाला तुमची खरी ओळख आठवून देण्यास मदत करेल. स्वतःची व्याख्या बदला. पीडित एक ते विक्टीमऐवजी स्वतःला बळी ठरलेला पण त्यातून बाहेर पडणारा सर्व्हायव्हर माना. हा दृष्टिकोनातील छोटासा बदल तुम्हाला प्रचंड मानसिक बळ देईल. टप्पा 3. वस्तुनिष्ठ दृष्टिकोन मिळवण्याचा प्रयत्न करा. या टप्प्याचा उद्देश समोरच्या व्यक्तीला क्षमा करणे किंवा त्याच्या कृतीला योग्य ठरवणे नाही, तर त्या घटनेकडे अधिक त्रयस्थपणे पाहून स्वतःचा त्रास कमी करणे आहे.
काय करावे? का याचा विचार करा. समोरच्या व्यक्तीने असे का केले असावे? कदाचित ती व्यक्ती स्वतःच कोणत्या तरी दबावाखाली असेल, तिच्याकडे चुकीची माहिती असेल किंवा तिचा स्वभावच पूर्वग्रह दूषित असावा. घटनेचे विश्लेषण करा. त्याने माझ्यासोबत असे केले या विचारातून बाहेर पडून हे असे का घडले असेल यावर लक्ष केंद्रित करा. यामुळे घटनेचा भावनिक प्रभाव कमी होण्यास मदत होते. उदाहरणार्थ, माझा बॉस माझ्यावर ओरडला कारण त्याच्यावर वरिष्ठांचा दबाव होता आणि त्याला परिस्थितीची पूर्ण माहिती नव्हती, असा विचार केल्याने वैयक्तिक हल्ल्याची भावना कमी होते. टप्पा 4. नियंत्रणाची भावना पुन्हा मिळवा. शिकलेल्या असहाय्यतेतून बाहेर पडण्यासाठी जीवनातल्या लहान लहान गोष्टींवर आपले नियंत्रण आहे ही भावना पुन्हा जागृत करणे महत्त्वाचे आहे. काय करावे? लहान ध्येय ठरवा. आपल्या दिवसाचे नियोजन करा. सकाळी उठून व्यायाम करणे, एखादे पुस्तक वाचणे, आपले घर आवरावर करणे यांसारख्या छोट्या गोष्टींवर नियंत्रण मिळवल्याने आत्मविश्वास वाढतो. काहीतरी नवीन शिका. एखादी नवीन भाषा, कला किंवा कौशल्य शिकायला सुरुवात करा. यामुळे तुमचे लक्ष विचलित होते आणि मी काहीतरी नवीन करू शकतो ही सकारात्मक भावना निर्माण होते. शारीरिक हालचाल करा. व्यायाम, योगा किंवा नुसते चालणे यामुळे शरीरात एन्डॉर्फिन नावाचे फील गुड हार्मोन्स तयार होतात, जे तणाव कमी करण्यास मदत करतात. टप्पा 5. क्षमाशीलतेचा मार्ग स्वतःसाठी. क्षमा करणे हे इतरांसाठी नाही तर स्वतःच्या मानसिक शांतीसाठी आवश्यक आहे. द्वेष आणि राग मनात ठेवणे म्हणजे स्वतःच विष पिऊन समोरच्याचा मरण्याची वाट पाहण्यासारखे आहे. हे लक्षात ठेवा. क्षमा करणे म्हणजे विसरणे नव्हे. क्षमा करण्याचा अर्थ असा नाही की ते झाले ते तुम्ही विसरून गेला आहात किंवा ते योग्य होते. याचा फक्त इतकाच अर्थ आहे की त्या घटनेला आणि त्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या मनावर नियंत्रण ठेवण्याची परवानगी देत नाही. ही एक प्रक्रिया आहे. क्षमा एका रात्रीत होत नाही, त्यासाठी वेळ लागतो. स्वतःवर जबरदस्ती करू नका. स्वतःला माफ करा. अनेकदा आपण नकळतपणे स्वतःला दोष देत राहतो. मी तेव्हाच बोलायला हवे होते किंवा मी तिथे जायलाच नको होते. आधी स्वतःला या अपराधीपणाच्या भावनेतून मुक्त करा. स्वतःला सांगा की त्या परिस्थितीत माझ्याकडून जे शक्य होते ते मी केले. टप्पा 6. व्यावसायिक मदत घेण्यास लाजू नका. जर वरील सर्व प्रयत्न करूनही तुम्हाला त्रास होत असेल तर व्यावसायिक मदत घेणे अत्यंत आवश्यक आहे. जसं शारीरिक आजारासाठी आपण डॉक्टरांकडे जातो, तसे मानसिक त्रासासाठी मानोपचार तज्ज्ञ किंवा समुपदेशकाकडे किंवा शून्य करणे आवश्यक आहे. कधी मदत घ्यावी? जर नैराश्य, चिंता किंवा राग तुमच्या दैनंदिन जीवनावर परिणाम करत असेल. जर तुम्हाला झोप न लागणे, भूक न लागणे यांसारखी शारीरिक लक्षणे दिसत असतील. जर तुम्हाला सतत आत्महत्येचे किंवा इतरांना इजा करण्याचे विचार येत असतील. थेरपीचे पर्याय. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी, CBT सारखे उपचार तुमच्या नकारात्मक विचारचक्रांना तोडण्यास मदत करतात.
ट्रॉमा फोकस थेरपी तुम्हाला त्या क्लेशदायक घटनेवर प्रक्रिया करण्यास आणि त्यातून बाहेर पडण्यास मदत करते. चूक नसताना मिळालेली शिक्षा हा एक खोलवर जखम करणारा अनुभव आहे. या जखमीची खपली निघायला वेळ लागतो, पण योग्य दृष्टिकोन आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांनी यातून बाहेर पडणे नक्कीच शक्य आहे. लक्षात ठेवा, तुमच्यासोबत घडलेली एक अन्यायकारक घटना तुमची ओळख ठरवू शकत नाही. तुमच्या भावनांना स्वीकारून, स्वतःला घटनेपासून वेगळे करून, नियंत्रणाची भावना परत मिळवून आणि गरज पडल्यास मदत घेऊन तुम्ही या आघातातून केवळ बाहेरच पडणार नाहीत, तर पूर्वीपेक्षा अधिक कणखर, समजूतदार आणि स्वतःवर प्रेम करणारी व्यक्ती म्हणून समोर याल. हा प्रवास सोपा नाही, पण या प्रवासाच्या शेवटी मिळणारी मानसिक शांती आणि आत्मसन्मान हे अमूल्य आहेत. प्रस्तुत मानसिक शास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.